नमस्कार, तर आज मी एक किलो या प्रमाणामध्ये पातळ पोह्यांचा चिवडा बनवणार आहे. तुम्ही या पोह्यांना दगडी पोहे असं देखील म्हणता. हे पोहे आपल्याला चांगलं चाळणीने चाळून घ्यायचं. तुम्ही कोणत्याही प्रकारची चाळण वापरा, पण ते चांगलं चाळून घ्यायचं. पोहे चाळून घेण्यामागचं कारण असं की या पोह्यामध्ये खूप कचरा असतो. तुम्ही आपलं दुसरं पोहे जरी बघितलं त्यामध्ये बारीक असा कचरा असतोच, तर त्यामुळे कधीही हे पोहे घेताना चाळूनच घ्यायचं. आता सर्व पोहे मी चाळून घेतले, तर आपण आता हे गॅसवरती गरम करायला ठेवले. तर एक मोठी कढई घेतली आणि त्यामध्ये मी तेल न टाकता हे असंच पोहे टाकले आणि मीडियम गॅसवरती हे छान परतून घ्यायचे. पोहे थोडंसं नरम असतं, तर ते पूर्णपणे कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला हे पोहे थोडंसं भाजून घ्यायचे. तर मीडियमच गॅस ठेवायचा, फुल गॅसवरती हे पोहे भाजायचं नाही, त्यामुळे ते आकसले जातं. तर जास्त वेळ न भाजता फक्त चार ते पाच मिनिटे मीडियम गॅसवरती हे पोहे छान परतून घ्यायचं. अशा प्रकारे मी छान असे हे पोहे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतले आणि थोडंही त्याला करपू दिलेलं नाहीये. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. तर एक किलो पोह्यासाठी तुम्हाला कमीत कमी पावशेर इतके तेल हे फोडणीसाठी लागणारच. तर आता तेल छान गरम झाले, तर गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी शंभर ग्रॅम शेंगदाणे टाकलेत आणि शेंगदाणे छान तळून घ्यायचेत. जास्त करपू द्यायचं नाही, मीडियम गॅसवरच शेंगदाणे चांगले परतून घ्यायचे. गॅस जर फुल असेल किंवा तेल जर खूप तापलेलं असेल तर हे सर्व पदार्थ पटकन तळून ते भाजले करपले जातात, तर त्यामुळे ती व्यवस्थित काळजी घ्यायची. आणि आता शेंगदाणे खूप काळ्या कलरचे करायचे नाहीत, नॉर्मल थोडेसे ब्राऊन झाले की ते लगेच काढून घ्यायचे. त्यामुळे बाहेर काढल्यानंतर त्याचा कलर अजून काळपट होतो, त्यामुळे ते लगेच बाहेर काढायचे. आणि काहीही वस्तू तळताना असा मोठ्या प्रकारचाच झाऱ्या वापरायचा. त्यानंतर मी बारीक चिरलेलं खोबरं घेतले, चिरूनच घ्यायचं, अगदी बारीक बारीक त्याच्या खापा करून घ्यायच्या. आणि त्यानंतर खोबरं देखील आपल्याला त्याच प्रकारे तळून घ्यायचे. गॅस मीडियमच ठेवायचा. आता खोबरं पण चांगलं परतून झालंय, तर ते देखील लगेच आपण काढून घ्यायचं. त्यानंतर मी टाकले काजू. काजू पण चांगलं मीडियम गॅसवरच परतून घ्यायचं आणि गॅस हा मीडियमच ठेवायचा, हाय करायचा नाही की किंवा एकदम स्लो देखील करायचा नाही. स्लो गॅस केल्यामुळं ते व्यवस्थित परतलं जात नाही आणि खूप वेळ देखील लागतो, क्रंचीपणा त्यामध्ये येत नाहीत. त्यानंतर मी बदामाचे तुकडे केलेत, एका बदामाचे चार खाप अशा प्रकारचे मी बदाम कापलेले आहेत. तर बदाम देखील मी चांगले तळून घेतलेत.
त्यानंतर टाकली आहे भाजकी डाळ. तर भाजकी डाळ भाजताना थोडासा फेस येतो, तर त्यामुळं गॅस मीडियमच ठेवायचा किंवा थोडासा हाय केला तरी चालेल, म्हणजे तो फेस लगेच पटकन कमी होतो आणि डाळ व्यवस्थित तळली जाते. आता डाळ छान तळून झाली आहे. त्यानंतर मी जवळजवळ एक वाटी हिरव्या मिरच्या त्यामध्ये टाकल्यात आणि त्यानंतर एक वाटी कढीपत्ता टाकलाय. तर कढीपत्ता थोडासा जास्तच घ्यायचा, कारण कढीपत्त्याचा फ्लेवर त्यामध्ये छान लागतो. त्यानंतर मी कोथिंबीर देखील तेलातच टाकली आहे, ती देखील पूर्णपणे आपल्याला तळूनच घ्यायची आहे. मिरच्या आणि कढीपत्ता, कोथिंबीर हे व्यवस्थित चांगलं तळून घ्यायचं. मिरच्यांचा जो तिखटपणा आहे तो पूर्णपणे तेलामध्ये उतरला पाहिजे. आणि त्यानंतर मी दोन चमचे जिरे घेतलेत.
चांद सितारा एक.
त्यानंतर दोन चमचे हळद घेतली आहे आणि एक चमचा मिरची पावडर घेतली. तर तुम्ही तिखट मिरची पावडरच वापरा, त्यामुळं थोडासा चिवडा जो आहे तर थोडासा आपल्याला स्पायसी लागतो आणि जास्त टाकायची नाही, जर जास्त झाली तर घशामध्ये खूप तिखट लागतं. आणि नंतर हे आपलं जे मिश्रण आहे तर ते गरम असतानाच त्या पोह्यावरती टाकायचं आणि छान सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं. त्याबरोबर हे जे आपण सगळं भाजलेलं आहे, शेंगदाणे, काजू सर्व जे आहे तर ते देखील त्यामध्ये टाकायचे. आणि मी वरून थोडेसे मनुके टाकलेत, तर मनुके आपल्याला तेलामध्ये तळायचे नाहीत, तसेच टाकायचे. तीन ते चार चमचे मी साखर टाकली आणि चवीनुसार दोन चमचे मीठ टाकलं. तुमच्याकडे जर अख्खी साखर नसेल तर पिठी साखर जरी टाकली तरी पण चालेल. आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे जे आपण जे गरम गरम टाकले तर तेव्हाच ते मिक्स करायचं. जो मसाला आहे तर तो पूर्ण पोह्याला लागला पाहिजे अशा प्रकारे ते कंटिन्यू मिक्स करत राहायचं. त्यामुळं तेलाचं प्रमाण हे योग्यच ठेवायचं. कमी तेल जर टाकलं तर तुमचा चिवडा पूर्णपणे पिवळा होणार नाही किंवा तो लालसर होणार नाही, तो थोडा थोडासा पांढराच राहील. तर त्यामुळे तेलाचा वापर थोडासा जास्त करा, ज्यामुळे ते पूर्ण पोह्याला लागेल. तर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही देखील हा चिवडा घरी नक्की ट्राय करा.